मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात कोथिंबीर, मिरची, लसूण लसूण त्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. नंतर दही घेतलेले आहे, दहीमध्ये थोडंसं बेसन टाकायचं आहे. नंतर आपण जी मिक्सरमधनं कोथिंबीर, मिरची आणि लसूण का काढून घेतलेलं आहे ती टाकायचं आहे. घ्यायचं आहे. आता पकडण्याचं दही, बेसन आणि मिक्सरमधनं जे काढलेलं आहे ते सगळं तिने टाकून आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या कढीत गाठी होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला ही करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. त्यानंतर जिरा आणि मोहरी घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर जी मिश्रण आपण मिक्स करून घेतलं होतं दही आणि बेसन ते टाकायचे. त्यानंतर हळद, त्यानंतर मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पाणी टाकायचे आपल्याला. पाणी टाकून मिक्स करायचे चांगलं आणि शिजवायचे आपल्याला एक पाच ते दहा मिनटं. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर बेसन पीठ घ्यायचं आहे, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर खायचा सोडा, हळद, चवीनुसार मीठ. त्यानंतर जी मिक्सरमधनं आपण कोथिंबीर, मिरची आणि लसूणचं काढून घेतलेलं आहे ती पेस्ट टाकायचं आहे. त्यानंतर ओवा, ओवा जरा हातानं अशा पद्धतीनं करून टाकायचे ओवा. त्यानंतर जिरे, त्यानंतर पाणी टाकायचे थोडंसं. जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचे. जास्त बेटर पातळ करायचं नाही आहे, थोडंसं मीडियम साईजमध्ये ठेवून हे करायचं आहे. जास्त पातळ केलं की भजे होत नाही. थोडंसं मिश्रण पातळ आणि घट्ट ठेवायचं आहे अशा पद्धतीत. त्यानंतर प्लेट झाकून एक पंधरा मिनटं ठेवायचं आहे. पंधरा मिनिट झालेलं आहे. कढाई घेतलेली आहे, कढाईत तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला भजीचं पीठ सोडायचं आहे. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत आपल्याला भजी. बारीक गॅसवर तळून घ्यायचे, जेणेकरून मधात कच्चं राहत नाही. त्यानंतर कढीला उकळी फुटल्यानंतर जी भजी आपण तळून घेतलेले आहेत तर ती भजी ह्याच्यात सोडायचे. तर अशा प्रकारे आपली भजी कढी रेडी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.